नवीन IT park येऊ घातलेली आहे. आम्ही नवीन औद्योगिक वसाहतीसाठी प्रयत्न करत आहोत. त्याचबरोबर नवीन जी उपनगर इतके वर्ष साताऱ्यावर त्याचा भार होता, ते आता सातारा नगरपालिकेमध्ये आलेले आहे. त्या अनुषंगाने हा सगळं जे विस्तार वाढणार आहे, त्या दृष्टीनं येणारी वाढती लोकसंख्या, येणारं बाहेरचं जे लोक कामासाठी टेक्निकल स्किल्ड वर्कर येणार आहेत, त्यांच्यासाठी लागणारं गृहनिर्माण असू दे, पार्किंग असू दे, हॉस्पिटल्स असू दे, किंवा सर्वात महत्त्वाचं आत्ताच जे काही कमतरता पडती त्यानिमित्त त्यासाठी लागणारं वाढीव पाणी पुरवठा जो काही आहे, याच्यासाठीचं नियोजन कशा पद्धतीनं केलं जाणार आहे?
MIDC ज्या वेळेला आता नवीन IP होणार आहे, त्यावेळेला पहिला आपला ज्या पद्धतीनं रोडचं नियोजन असतं ते पहिलं केलं जातं. ते IP MIDC जे ऑफिस आहे ते केलं जाईल. त्याच्यावर तुमच्यासारखे तज्ञ मंडळी असतात, तज्ञ मंडळी त्याच्यावर लक्ष ठेवतील.
रवी.
पाण्याचा जो विषय तो सुद्धा एक तो जो विषय आहे तो MIDCच बघते.
रवी,